नमस्कार. विवाह म्हटलं की काय आहे ना, अनेकांच्या मनात नात्यांमधली गुंतागुंत येतेच.
हो.
छोटे मोठे संघर्ष, कधीकधी येणारे अडथळे, हे सगळं येतं.
हम्म, अगदी स्वाभाविक आहे ते, कारण दोन वेगळ्या व्यक्ती एकत्र येतात म्हटल्यावर आव्हानं असणारच.
बरोबर. तर आज आपण याच विवाह बंधनातल्या एका म्हणूया नाजूक पण महत्त्वाच्या पैलूवर बोलणार आहोत.
अपेक्षा आणि आदर.
हो, अपेक्षा आणि आदर. आणि यासाठी आपल्याकडे संदर्भ आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखाचा. शीर्षक आहे विवाह, अपेक्षा नव्हे, आदर आवश्यक.
हो, खूप छान लेख आहे तो.
खरं तर लग्नानंतर जोडीदाराकडून काही अपेक्षा ठेवणं हे अगदी सहज घडतं नाही का?
नक्कीच. एकमेकांसाठी काहीतरी करावं ही एक नैसर्गिक ओढ असतेच.
पण हा लेख आपल्याला विचार करायला लावतो की याच अपेक्षा कधी नकळतपणे नात्यावर ओझं बनतात.
बरोबर, हाच कळीचा मुद्दा आहे.
आणि जर त्या ओझं बनत असतील तर मग सुखी वैवाहिक जीवनाचा मार्ग कोणता? तर आजच्या या आपल्या विश्लेषणात आपण विद्यानंद यांच्या लेखातला हाच गाभा समजून घेऊया की विवाहात अपेक्षांच्या पलीकडे जाऊन आदराला स्थान देणं का गरजेचं आहे.
हम्म.
चला जरा खोलात जाऊन बोलूया यावर.
अगदी. हा लेख आहे ना, तो मुळात एका मूलभूत संघर्षावर बोट ठेवतो.
अच्छा.
म्हणजे बघा, एका बाजूला आहे आपल्या जोडीदाराकडून काहीतरी मिळवण्याची अपेक्षा ठेवणं, एक्सपेक्टिंग ज्याला आपण म्हणतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे त्या व्यक्तीला तिच्या स्वतंत्र अस्तित्वासह तिच्या गुणदोषांसकट स्वीकारणं, तिचा सन्मान करणं, म्हणजे रिस्पेक्टिंग.
हम्म हम्म. अपेक्षा विरुद्ध आदर असं म्हणता येईल का?
अगदी तसंच. आणि लेखक म्हणतात की हा फरक फक्त शब्दांचा नाहीये, हा नात्याच्या आरोग्यासाठी खूप महत्वाचा आहे.
ओके.
कारण विवाह म्हणजे केवळ गरजांची देवाणघेवाण नाही, तर दोन मनं, दोन स्वतंत्र जगं यांचं आदरपूर्वक एकत्र येणं आहे.
हम्म.
आणि अपेक्षांची जी यादी वाढत जाते ना, ती कुठेतरी या मूळ विचारालाच धक्का पोहोचवते.
हे ऐकायला साधं वाटलं तरी यात खूप खोल अर्थ आहे असं वाटतंय. लेखात अपेक्षांच्या समस्येबद्दल अजून काय म्हटलं आहे? म्हणजे कशा प्रकारे त्या अम, विष कालवतात म्हणूया का नात्यात?
हो, म्हणजे त्या कशा वाढतात याबद्दल लेखक बोलतात.
कशा?
सुरुवातीला अगदी साध्या अपेक्षा असतात.
हम्म.
त्याने माझी काळजी घ्यावी, तिने माझ्या आवडी जपाव्यात, असं काहीतरी.
हम्म, जे नैसर्गिक वाटतं.
बरोबर. पण हळूहळू काय होतं ना, त्या अधिक विशिष्ट बनतात, अटी घालणाऱ्या होतात.
उदाहरणार्थ?
त्याने माझ्यासाठी अमुक गोष्ट करायलाच हवी, किंवा तिने नेहमी माझ्या म्हणण्याप्रमाणेच वागलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे मागण्या वाढतात.
अगदी. माझ्या भावनांची कदर करण्यासाठी त्याने स्वतःच्या गरजा बाजूला ठेवायला हव्यात, असं काहीसं. म्हणजे अपेक्षा आणि गरज यातली रेषाच पुसट होते हळूहळू.
बापरे.
आणि मग आपण नकळतपणे जोडीदाराला एका मोजपट्टीवर सतत तपासत राहतो, तो किंवा ती माझ्या अपेक्षा पूर्ण करत आहेत की नाही.
आणि ह्या सततच्या तपासणीचा परिणाम काय होतो मग? लेखात काय म्हटलंय? फक्त दुरावा, असंतोष, की अजून काही?
परिणाम त्याहून गंभीर असतो अनेकदा. जेव्हा अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा काय होतं? निराशा येते, राग येतो, मनात कटुता साठते, छोट्या गोष्टींवरून मोठे वाद होतात.
हम्म. हो, हे तर होतं.
पण त्याहून महत्वाचं काय ना, जोडीदाराला सतत असं वाटायला लागतं की मी जसा आहे किंवा जशी आहे तसं मला स्वीकारलं जात नाहीये.
अच्छा.
म्हणजे स्वतःला सिद्ध करत राहावं लागतं सतत.
अगदी. दुसऱ्याच्या अपेक्षांच्या चौकटीत स्वतःला बसवण्याचा प्रयत्न करावा लागतो. यामुळे नात्यातला जो सहजपणा असतो ना, मोकळेपणा, तो कुठेतरी हरवतो.
हम्म.
कधीकधी तर स्वतःची ओळख हरवून बसण्याची भीती वाटते. लेखात एक वाक्य आहे बघा, अपेक्षांचं ओझं वाढलं की नातं ताणतं. ते फक्त ताणत नाही, ते आतून पोखरलं जातं.
हे खरंच गंभीर आहे. म्हणजे अपेक्षा एका मर्यादेनंतर जोडण्याऐवजी तोडायला लागतात. मग ह्यावर विद्यानंद काय उपाय सांगतात? तुम्ही मगाशी म्हणालात तसं stop expecting and start respecting. हो.
पण याचा अर्थ काय? अपेक्षा पूर्णपणे सोडून द्यायच्या, हे शक्य आहे का? आणि आदर म्हणजे नक्की काय करायचं?
हा महत्वाचा प्रश्न आहे. लेखकाचा अर्थ असा नाही की नात्यात शून्य अपेक्षा असाव्यात, तसं नाही.
बरं.
मूलभूत गरजा असतातच, विश्वास असतो, एकमेकांना भावनिक आधार देणं, हे सगळं महत्वाचं आहे. पण स्टॉप एक्सपेक्टिंग म्हणजे काय? तर त्या सततच्या, बारीक सारीक, दुसऱ्याला बदलू पाहणाऱ्या अवास्तव मागण्या थांबवणं.
अच्छा, म्हणजे अवास्तव अपेक्षा थांबवायच्या.
बरोबर. आणि स्टार्ट रेस्पेक्टिंग म्हणजे जोडीदाराला एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून बघणं, त्याच्या किंवा तिच्या स्पेसचा आदर करणं.
अपेक्षा आणि आदर यातला नेमका फरक काय मग?
फरक असा आहे की अपेक्षांचं केंद्र काय असतं, मला काय मिळतंय.
हम्म.
तर आदराचं केंद्र असतं मी समोरच्या व्यक्तीला काय देतोय, देतीये, म्हणजे सन्मान, स्वीकार, स्वातंत्र्य.
ओके.
लेखात अजून स्पष्ट केलंय, अपेक्षा आपल्याला थकवतात कारण त्या दुसऱ्यावर अवलंबून असतात. पूर्ण झाल्या तर क्षणिक आनंद, नाही झाल्या तर दुःख.
बरोबर.
या उलट आदर आपल्याला आतून शांतता देतो, कारण तो दुसऱ्याच्या वागण्यावर अवलंबून नसतो, तो आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतो.
म्हणजे आदर हा आपल्यात असतो.
अगदी. आदर म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या भावना, तिचे विचार, जरी ते आपल्यापेक्षा वेगळे असले तरी तिची स्वप्न, तिचे प्रयत्न, तिच्या मर्यादा या सगळ्यांचा स्वीकार करणं. अपेक्षा आपल्याला परावलंबी बनवतात. आदर स्वावलंबन आणि सहअस्तित्वाला प्रोत्साहन देतो.
म्हणजे आदर हा जास्त सक्रिय आणि सजग दृष्टिकोन म्हणायला हवा. तो केवळ सहन करणं नाही, तर समजून घेणं आणि स्वीकारणं आहे. लेखात आदराचे काही ठोस पैलू सांगितले आहेत का? रोजच्या जगण्यात हा आदर कसा दिसायला हवा?
हो हो नक्कीच. लेखात काही महत्वाचे पैलू सांगितले आहेत. विद्यानंदन यांच्या मते विवाहात आदर अनेक प्रकारे दिसतो.
जसं की?
पहिलं म्हणजे एकमेकांच्या विचारांना, मतांना गांभीर्याने घेणं. मतभेद असू शकतात, पण तरीही समोरच्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घेणं, त्याला तुच्छ न लेखणं.
हं, हा महत्वाचा मुद्दा आहे.
दुसरा पैलू आहे एकमेकांच्या स्वप्नांना आणि ध्येयांना पाठिंबा देणं, जोडीदाराच्या वैयक्तिक विकासाला प्रोत्साहन देणं, त्यात अडथळा न आणणं.
हो.
तिसरा महत्वाचा मुद्दा, चुकांवर बोट ठेवून सतत टीका करण्याऐवजी संयमाने आणि प्रेमाने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणं. प्रत्येकात उणीवा असतातच, पण त्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देणं.
हां, म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन.
बरोबर. आणि चौथा म्हणजे घरातल्या जबाबदाऱ्या वाटून घेताना एकमेकांचा मान ठेवणं. कोणतं काम कमी महत्वाचं किंवा जास्त महत्वाचं असं न मानता दोघांच्याही योगदानाचा सन्मान करणं.
खरंच खूप महत्वाचे मुद्दे आहेत हे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की आदर म्हणजे केवळ औपचारिक अहोजाहो नाहीये.
नाहीच नाही.
तो कृतीतून, वागण्यातून दिसायला हवा, अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून. ही एक सतत जोपासावी लागणारी भावना आहे, नाही का?
अगदी बरोबर. आणि ही भावना केवळ मानसिक किंवा भावनिक नाहीये. लेखा त्याला एक, काय म्हणतात त्याला, आध्यात्मिक जोड दिलीये, जी आदराच्या संकल्पनेला अजून खोल करते.
आध्यात्मिक?
हो. लेखकाच्या मते खरा आदर तेव्हा सुरू होतो जेव्हा आपण आपल्या जोडीदारामध्ये केवळ एक व्यक्ती नाही, तर एक प्रकारचं देवत्व पाहू लागतो.
देवत्व?
हा शब्द जरा मोठा वाटतोय आणि थोडा अमूर्त. म्हणजे नक्की काय अर्थ घ्यायचा ह्याचा? जोडीदाराची पूजा करायची का?
नाही नाही, तसा शब्दशः अर्थ नाहीये त्याचा. लेखात देवत्व पाहणं म्हणजे काय, तर त्याचा अर्थ जास्त व्यापक आहे.
कसा?
याचा अर्थ आहे समोरच्या व्यक्तीच्या अंतरंगात असलेलं पावित्र्य, तिची मूळची चांगली वृत्ती, तिचा जो आत्मिक अंश आहे तो ओळखणं आणि त्याचा आदर करणं.
अच्छा, म्हणजे व्यक्तीच्या वर्तनाच्या पलीकडे जाऊन बघणं.
अगदी. म्हणजे व्यक्तीच्या बाह्य वर्तणुकीच्या, तिच्या चुकांच्या, मर्यादांच्या पलीकडे जाऊन तिच्यातल्या मूळ चांगुलपणावर विश्वास ठेवणं. हा आदर कोणत्याही अटीवर अवलंबून नसतो.
हम्म, तो त्या व्यक्तीच्या अस्तित्वाचाच सन्मान करतो. जसं आपण निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीकडे एका आदराने बघतो ना, तसाच आदर मानवी नात्यात, विशेषतः जोडीदाराबद्दल बाळगणं.
ओके, आता थोडं स्पष्ट झालं. म्हणजे हा एक प्रकारचा निरपेक्ष आदर झाला जो व्यक्ती कशी वागते याच्या पलीकडे जातो. पण लेखात म्हटल्याप्रमाणे असा आध्यात्मिक दृष्टिकोन नात्याला कसा अधिक बळकट करतो, याचा व्यावहारिक परिणाम काय?
लेखात म्हटलं आहे, जेव्हा नात्यात देवत्वाचा आदर असतो तेव्हा ते नातं तुटण्याऐवजी अधिकाधिक बळकट होतं.
असं का?
याचं कारण म्हणजे जेव्हा आपण ह्या दृष्टिकोनातून बघतो तेव्हा आपली क्षमा करण्याची क्षमता वाढते, स्वीकारण्याची, समजून घेण्याची ताकद वाढते.
हम्म.
छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतल्या जात नाहीत. मतभेद होतात, पण ते मनभेद होत नाहीत लवकर, कारण आपल्याला कुठेतरी आतून माहीत असतं की समोरच्या व्यक्तीचं मूळ स्वरूप चांगलं आहे.
अच्छा.
हा दृष्टिकोन नात्याला एक प्रकारची लवचिकता देतो, जी केवळ अपेक्षांवर आधारलेल्या नात्यात नसते. अपेक्षा भंगल्या की नातं कोसळू शकतं.
हो.
पण आदराचा पाया असेल, विशेषतः ह्या आध्यात्मिक पातळीवरचा, तर नातं वादळातही टिकून राहतं, उलट अधिक घट्ट होतं. हा आदराचा सर्वोच्च स्तर म्हणता येईल.
खरंच हा विचार खूप वेगळा आहे आणि खूप सखोल वाटतोय. अपेक्षांच्या यादीतून बाहेर पडून आदराच्या या पातळीवर पोहोचणं हेच कदाचित सुखी वैवाहिक जीवनाचं रहस्य असावं.
हं, शक्यता आहे.
तर मग आपण असं म्हणू शकतो की या लेखाचा निष्कर्ष अगदी स्पष्ट आहे. सुखी आणि समाधानी वैवाहिक जीवनासाठी अपेक्षांची लांबलचक यादी नाही, तर आदराचा भक्कम पाया जास्त महत्त्वाचा आहे.
नक्कीच, लेखाचा सारांश तोच आहे. अपेक्षा आपल्याला तात्पुरतं सुख किंवा दुःख देतात, पण आदर नात्याला समाधान आणि स्थैर्य देतो.
आणि म्हणूनच लेखात वारंवार सांगितलेलं ते वाक्य, तो सुवर्णमंत्र पुन्हा आठवण्यासारखा आहे, Stop expecting and start respecting.
अगदी.
हा फक्त एक विचार नाही, तर नात्याकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन आहे, एक सराव आहे.
बरोबर.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ आपल्या रोजच्या जगण्यासाठी काय घ्यायचा? आपण आपल्या नात्यांकडे, विशेषतः जोडीदारासोबतच्या नात्याकडे कसं बघतो, किती अपेक्षा ठेवतो आणि किती आदर देतो, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा आहे.
हो ना.
अपेक्षा पूर्ण नाही झाल्या की दुःख होतं, हे खरंय. पण आदर दिल्याने आणि मिळाल्याने जे समाधान मिळतं ते जास्त टिकाऊ आणि अर्थपूर्ण असू शकतं, नाही का?
अगदी बरोबर. विद्यानंद यांच्या लेखातला मुख्य संदेश हाच आहे की आपलं लक्ष नात्यातून आपल्याला काय मिळतंय यावर न ठेवता आपण आपल्या जोडीदाराला कशी वागणूक देतोय यावर ठेवावं.
हम्म.
जेव्हा आपण आदर देतो तेव्हा फक्त समोरच्याला चांगलं वाटतं असं नाही, तर आपल्या स्वतःच्या मनातही एक प्रकारची शांतता येते, समाधान मिळतं.
आदरामुळे नक्की काय सकारात्मक बदल होतात नात्यात? आपण बोललोच तसं.
हो, म्हणजे जसं आपण पाहिलं, नातं अधिक दृढ होतं, एकमेकांना आहेत तसे स्वीकारण्याची भावना वाढते, त्यामुळे नात्यातला ताण कमी होतो.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ आपल्या रोजच्या जगण्यासाठी काय घ्यायचा? आपण आपल्या नात्यांकडे, विशेषतः जोडीदारासोबतच्या नात्याकडे कसं बघतो, किती अपेक्षा ठेवतो आणि किती आदर देतो, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा आहे.
हो ना.
अपेक्षा पूर्ण नाही झाल्या की दुःख होतं, हे खरंय. पण आदर दिल्याने आणि मिळाल्याने जे समाधान मिळतं ते जास्त टिकाऊ आणि अर्थपूर्ण असू शकतं, नाही का?
अगदी बरोबर. विद्यानंद यांच्या लेखातल्या मुख्य संदेश हाच आहे की आपलं लक्ष नात्यातून आपल्याला काय मिळतंय यावर न ठेवता आपण आपल्या जोडीदाराला कशी वागणूक देतोय यावर ठेवावं.
हम्म.
जेव्हा आपण आदर देतो तेव्हा फक्त समोरच्याला चांगला वाटतं असं नाही, तर आपल्या स्वतःच्या मनातही एक प्रकारची शांतता येते, समाधान मिळतं.
आदरामुळे नक्की काय सकारात्मक बदल होतात ना त्यात? आपण बोललोच तसं.
हो, म्हणजे जसं आपण पाहिलं, नातं अधिक दृढ होतं, एकमेकांना आहेत तसे स्वीकारण्याची भावना वाढते, त्यामुळे नात्यातला ताण कमी होतो. येणारी निराशा, कटुता, सततची चिडचिड हे टाळता येतं. नात्यात एक सहजता येते, विश्वास वाढतो, मोकळेपणा येतो, जे कोणत्याही सुखी नात्यासाठी खूप गरजेचं आहे.
खरंच, अपेक्षांच्या त्या जंजाळातून बाहेर पडून आदराच्या मोकळ्या हवेत श्वास घेणं हे नात्यासाठी किती आवश्यक आहे, हे आजच्या आपल्या ह्या विश्लेषणातून स्पष्ट झालं. आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विवाह अपेक्षा नव्हे आदर आवश्यक या लेखाच्या आधारे खूप छान चर्चा केली.
हो, नक्कीच.
जाता जाता एक विचार मनात येतोय, आपण आपल्या जवळच्या नात्यांमध्ये, मग ते वैवाहिक असो किंवा इतर कुठलंही, कळत नकळत अपेक्षांचं ओझं तर नाही ना वाढवत? अनेकदा प्रेम आणि काळजीच्या नावाखाली आपण अपेक्षा लादत जातो, नाही का?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आदराने नातं अधिक सुंदर, सहज आणि अर्थपूर्ण करण्याची सुरुवात आपल्या स्वतःपासून, अगदी आजपासून. कुठून आणि कशी करता येईल हा विचार नक्कीच करायला हवा.